नमस्कार. आज आपण श्री परमज्योती कल्कींचा एक अद्भुत चमत्कार बघूया. मी जेसन क्रिझॅक, USAत राहतो. ८१,००० मुक्तिमोक्ष दीक्षा यज्ञ कोर्समध्ये मिळालेल्या महान आशीर्वादांचा अनुभव लिहिण्यासाठी मी बसलो आहे. पण माझ्यासोबत जे घडले ते शब्दात व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. हा जगात मुक्त स्वभावापासून स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कोणीच माणसाला तयार करू शकत नाही, कोणीच नाही. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या हृदयातून आलेली देणगी म्हणजे हा अलौकिक मार्ग ईश्वराच्या चरणकमलांना स्पर्श करण्यासारखा आहे. हे उमलत्या कमळाच्या आत हिरा मिळवण्यासारखा आहे. अस्तित्वाच्या प्रकाशवरून तेजोमय होत आहे. हा हिऱ्याच्या प्रकाशासोबत अनेक गोष्टी उशिरा लखलखीत होत आहेत. साक्षीभावाने बघण्याची अवस्था ही सर्वात ठळक गोष्ट जी मला आधी कधीच जाणवलं नाहीत. वर्षानुवर्ष मला परमानंद व अनसक्तीचे क्षणभंगूर अनुभव यायचे, पण ह्यावेळेस हे वेगळेच आहे. मी बदललेली व्यक्ती आहे. अलीकडच्या काळात हे वादातीत आरोहण आणि आपल्या पृथ्वीवर सुरक्षा बदल हासह खडतर आव्हानांचे हल्ले मी अनुभव करत आहे आणि माझे नुकसान करणाऱ्या शक्तीसुद्धा. पण मी मुक्त, आनंदी व आर्थिक व भौतिक साधनांच्या गमावण्याने अपरिवर्तित आहे. विश्वासघात व निंदा यामुळे माझी आंतरिक स्थिती बदलत नाही. मी हे सर्व काळजी किंवा चिंता न करता बघत आहे. विचार करणाऱ्या अस्थिर मनाचे निर्मूलन होऊन कुठल्याही प्रवर्तकाला विचाररहित होऊन प्रतिक्रिया दिले हे आयुष्यातील मोठे वरदान आहे. मी जिथे जिथे बघतो तिथे दार उघडत आहे. स्वातंत्र्य माझ्या चेहऱ्यावरच्या प्रकाश आहे. जीवित क्षमतेसाठी उघडे आकाश आहे. या अनपेक्षित आश्चर्याचे जागेत दुःख नाही, पुढे वाहून नेणे नाही, संघर्ष नाही, तुलना नाही, आघात नाही, चार्ज नाही, अपराध भावना, भीती किंवा मूल्यांकन नाहीत. आता परतणे नाही. समस्या, काळज्या व दुःखाच्या आयुष्यात परतण्याची इच्छा नाही. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या चिरंतन प्रेमासाठी माझे हात त्यांच्या पवित्र चरणी आहेत.
माझे हृदय या स्वातंत्र्याचे परिपूर्ण उदाहरण म्हणून जगत असलेल्या सर्वांच्या बरोबर आहे. हा संदेश वाचत असलेल्या सर्वांनी वाऱ्यासारखे मुक्त व्हावे ही माझी इच्छा आहे. अपार महिमा असलेल्या त्या ईश्वराच्या दिव्य चरणी माझी कृतज्ञता. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या महिमा अपरंपार आहे. मी त्यांच्या प्रेमळ भक्तीत आहे.